व्हिडिओमध्ये आपण जो रस्ता पाहत आहात हा रस्ता कुठल्या खेड्यामध्ये अथवा शेतामध्ये जाणारा नसून धाराशिव शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालयाकडे जाणारा हा रस्ता आहे. समतानगर ह्या भागातून हा जाणारा रस्ता, या रस्त्यामध्ये पावसामुळे जागोजागी खड्डे पडले आहेत आणि पाणी साचले आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. संतप्त नागरिकांनी 14 जुलै रोजी आंदोलन केले. त्यानंतर नागरिकांनी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांना निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी पाहणी केली आणि प्रशासनाला सूचना करून अवघ्या काही तासामध्ये रस्ता दुरुस्तीचे काम करून घेतले. आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या कामाची चर्चा सतत केली जात असते. रस्ता दुरुस्तीचे काम अवघ्या काही तासामध्ये करून घेतल्यामुळे परिसरातील नागरिकांनी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांचे आभार मानले.
पडला होता. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे, पण तरी खालची माती धसल्यामुळं वरचा जो रस्ता आहे तो खचला गेला खाली. आणि त्यानंतर आम्ही 15 तारखेला इथं आंदोलन केलं. सकाळी आंदोलन झाल्यानंतर त्वरित आम्ही राणादाईंची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं की या रस्त्याची पाहणी करावं, काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजेत. तात्काळ राणादादांनी आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर नगरपालिका प्रशासनाला आदेश दिले की तात्काळ ह्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी. तात्काळ नगरपालिका यांनी दुरुस्तीचं काम चालू केलेलं आहे. आणि इथला विषय असू द्या, स्त्री रुग्णालयाजवळचा किंवा विसर्जन विहीर असू द्या, बऱ्याच ठिकाणी काम चालू झालेलं आहे. त्याबद्दल आमदार राणाजगजितसिंह पाटीलचे मनस्वी धन्यवाद.